आम्ही दोघी जावा आहोत माझी धाकटी जवळ नोकरीला आहे दीड नोकरीला आहेत मी सर्वसाधारण कुटुंबातून आले मला सासरे नाहीत सासूबाई शिक्षिका होत्या आता रिटायर्ड आहेत त्यांची पेन्शन येते माझं शिक्षण जेमतेम बारावी मी ब्युटी पार्लरचा कोर्स केलेला होता शिलाई कामं येत होते लग्न होऊन या घरी आल्यावर सासूबाई म्हणाल्या घरी सगळं व्यवस्थित आहे कमवायची काही एक गरज नाही माझ्या मिस्टरांचा मोठा बिझनेस होता सासूबाई म्हणाल्या मी नोकरीला गेली कारण तेव्हा घरची परिस्थिती बेताचीच होती आता तसं नाही त्यामुळे तुला बाहेर काम करण्याची गरज नाही आहे मी आयुष्यभर पळाले आता मला आराम करायचा आहे तू घर सांभाळ दीड कॉलेजला होता घरात आम्ही चौघे होतो घरी येणारी जाणारी पाहुणे मंडळी सतत असायची असंच नेहमी एक वर्ष गेलं त्यात मला दिवस गेले काम खूप पडत होतो विश्रांती होत नव्हती काय करणार विलास नव्हता मी बाळंतिण झाले मला मुलगी झाली हॉस्पिटलमधून मला लगेच माहेरी नेले दोन महिने झाले तेथे राहून पुन्हा सासरी आले बारसं झालं मुलीचं नाव दक्षती ठेवलं आनंदाने घर भरून गेलं आता आई म्हणून जबाबदारी वाढली दक्षते तीन वर्षाची झाली तर पुन्हा दिवस गेले दिराचं लग्न ठरलं समोरची पार्टी श्रीमंत होती मुलगी इंजिनियर होती आमच्या घरात फारच कौतुक चालू होतं लग्न झालं थोड्या दिवसांनी जवबाई नोकरीला जायचं म्हणाली सासूबाईने तिला लगेचच परवानगी दिली आता ती नोकरीला जाऊ लागली माझे दिवस भरत आले होते अचानक पोटात दुखायला लागलं हॉस्पिटलमध्ये घेऊन गेले आता मला मुलगा झाला होता यावेळी दवाखान्यातून मला लगेचच सासरच्या घरी आणलं माहेरी पाठवली नाही कसे तरी दोन महिने झाले पुन्हा माझ्यावर कामाची जबाबदारी पडली मुलाचं मोठं वारसं केलं नाव ठेवलं दक्षत बाकी सर्व छानच चालू होतं जाऊबाई जरा अहंकारात होत्या घरात काहीच काम करत नसायची तिला आयता डबा लागायचा आल्यावर काही कमी पडलं तर तणतण करायची सासूबाई मलाच रागवायच्या ती नोकरी करते दिवसभर जमून जाते तू घरीच असते ना काय काम असतं तरी थोडं केल्याने काय बिघडतं खूप वाईट वाटायचं पण शांत बसून सगळे सहन करत होते मुलं मोठी झाली होती त्यांना कळायला लागलं होतं ते पण आई तू काय करते ग घरातच असते ना मग आमचं वेळेवर करत जा ना जरा प्रत्येकाला हातात हवं असायचं चा। सकाळी चहा नाश्ता डबे स्वयंपाक सगळे गेल्यावर घरातील कामं पुन्हा रात्रीचं जेवण बनवणं हेच आयुष्य झालं होतं कामाचं काही वाटत नव्हतं पण बोलणे सहन होत नव्हते एक दिवस माझी एक मै मैत्रीण म्हणाली दुपारी थोड्या वेळ काढून पार्लरमध्ये यायचा तुझा हात पुन्हा साफ कर आणि तू पार्लर सुरू कर मी माझ्या मिस्टरांना सांगितलं ते लगेच हो म्हणाले कारण घरातील माझी घुसमट व मला दिलेली वागणूक ते बघत होते पण काही बोलत नव्हते मी पार्लरला जाणं सुरू केलं माझा हात बसला एक वर्षभर तिथेच काम केलं सासूबाई कुरकुर करत होत्या माझे मिस्टर म्हणाले तिला पण तिचं आयुष्य आहे ती घरात एकटी नाही राबायला मी तिला पार्लर सुरू करून देणार आहे माझं पार्लर सुरू झालं घरातील लक्ष कमी झालं सगळ्यांना स्वतःची कामं स्वतः करावी लागायची कन्फर्न करायचे सगळे मी दुर्लक्ष करत होते एक दिवस दीर व जाऊबाई म्हणाले किती कमवता असं त्याचा काय उपयोग घरात आम्ही नोकरी करतो आईची पेन्शन आहे दादाचा बिझनेस आहे तुम्हाला काय खरंच घरात काय कमी कामं असतात का आता आम्हाला स्वतः करावं लागतं ऑफिसमध्ये करायचं काम घरी आल्यावर पण काम मुलं म्हणा आई तू घरीच राहा आम्हाला नाही गं काम करायला माझ्या मिस्टरांनी सगळं ऐकून घेतलं आणि मग बोलायला सुरुवात केली आई तू म्हणायची ना तू घरात असते काय काम असतं तुला मुलांना तोच प्रश्न केला ते निरुत्तर झाले दिराला म्हणाले काम कुठलं साधन नसतं माणसाचे विचार साधे असतात ती सगळ्यांचं करत होती तिची कुणाला किंमत नव्हती काही काम नसताना घर मग का त्रास होतोय तुम्हाला करू द्या तिला पार्लर जगू द्या मनासारखं मी माझं काम आवरून पार्लरला जात होते जोम बसला होता बाहेरच्या ऑर्डर येत होत्या पैसा येत होता, होता मा पगारापेक्षा मी जास्त कमवत होते गृहिणी म्हणून घर सांभाळत होते सासूबाईंनी गृहिणी म्हणून घरात ठेवलं परंतु नंतर हिनवलं मी स्वतःला सिद्ध केलं होतं गृहिणी कशात कमी नसते तिनं ठरवलं तर आकाशात भरारी घेते म्हणून गृहिणीला हलकं समजू नका तिला समजून घ्या ती फक्त प्रेमाच्या दोन शब्दांची भुकेली असते बाकी काही नाही गृहिणी म्हणून तिला हलकं समजलं जातं पण तिचा हिशोब कोणी केला का घरात कामाला बाई असेल आणि तर धुनी भांडी तीन हजार फरशी एक हजार स्वयंपाक चार हजार बाकी इतर कामे दोन ते तीन हजार एकूण किती झाले दहा ते अकरा हजार त्यात प्रेम किती असते विचार केलाय कधी पुन्हा दरवर्षी वाढ वेगळी गृहिणी ती गृहिणीच असते संयमी शालिनी आणि त्यागाची मूर्ती तर मैत्रिणी आजची कथा तुम्हाला कशी वाटली नक्की सांगा ही स्टोरी संपूर्ण गृहिणींना समर्पित आहे धन्यवाद